हॅलो, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मटकीला मोड कसे आणायचे आणि तेही अगदी एका दिवसातच. चला तर मग, काल सकाळी मी मटकी धुवून आणि एका भांड्यात पाणी घालून भिजायला ठेवलेली होती आणि त्याच दिवशी मी चार वाजता जे काही मटकीतलं पाणी होतं ते काढलं आणि फक्त मटकी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतली. या ठिकाणी तुम्ही चाळण असेल तुमच्याकडे तर तीही वापरू शकता. चाळण जर आपण यूज केली तर मटकीचा वास येत नाही. तर वास येऊ नये म्हणून मी दुसरं भांडं यूज करू श केलं, तर तुम्हीही दुसरं भांडं यूज करू शकतात. बघा, मटकी मस्त फुगलेली होती. आता दुसऱ्या दिवशी मी सकाळी ही मटकी बघा किती सारे मोड आले आहेत. आणि मटकी मला सकाळी नव्हती करायची, संध्याकाळी करायची होती. तर दुपारी बघा तिला अजून जे काही मोड आहे त्यांची साईज वाढलेली आहे. मटकीमध्ये मी फक्त मटकी न भिजत घालता त्याच्यामध्ये चवळी तसेच हरभराही भिजत घालते आणि एक अर्ध त्याच्यामध्ये मूग पण आहे. मला शेंगदाणे पण आवडतात, पण मी रूमवर राहत असल्याकारणाने माझ्याकडे शेंगदाणे नव्हते, तर मी काही त्याच्यामध्ये घातलं नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.